येत्या वीस तारखेला कमळ या निशाणी समोरील बटन दाबून भारतीताई पवार यांना प्रचंड मतांनी विजयी करा ही आपणास विनंती करतो.
दिंडोरी लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर भारतीताई पवार यांचे कसबे सुकेनेमध्ये जोरदार स्वागत करण्यात आलंय आणि भव्य प्रचार रॅली काढण्यात आली आहे. या रॅलीमध्ये नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघायला मिळालाय. बऱ्याच महिलांनी डॉक्टर भारतीताई पवार यांचे औक्षण केलंय. या रॅलीच्या प्रसंगी महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजपचे युवा नेते यतीन भाऊ कदम, अनिल पाटील कुंदे, बापू पाटील, निसाकाचे माजी संचालक बाळासाहेब जाधव यांचा वाढदिवस असल्यामुळे भारतीताई पवार यांनी शाल देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. विश्वास तात्या भंडारे, कसबे सुकेनेचे उपसरपंच सौ अनुपमाताई जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य भावनाताई भंडारे, भाजपचे निफाड तालुक्याचे उपाध्यक्ष विजय अवसरकर, मौजे सुकेनेचे उपसरपंच सचिन मोगल आणि अनेक महायुतीचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यावेळेस भारतीताई पवार यांनी प्रचार सभेत अनेक विकासाचे मुद्दे मांडले.
मागच्या वेळेस जसं तुम्ही एकजुटीने एक साथ आपल्याला परत एकदा मोदीजींना पंतप्रधान करायचं आहे आणि बरेच प्रश्न असतात की तो ताई तुम्ही काय केलं. मला असं वाटतं की विरोधकांनी रिपोर्ट कार्डच वाचलं नाही. विरोधकांनी बघितलंच नाही की ऐंशी कोटी जनतेला राशन देणाऱ्या भारत देशाचं कौतुक जगात व्हायला लागलं. विरोधकांना हे लक्षातच आलं नाही की जी वॅक्सिन भारताच्या बाहेरून यायची ती आता भारतात दोनशे वीस कोटी देऊन दाखवली आमच्या सगळ्या भारतीयांच्या एकजुटीने, आणि नुसती देऊन नाही तर आपण देशाबाहेर शंभर देशांना पुरवली, हे विरोधकांना माहितीच नाही. राहुल गांधी पार्लमेंटमध्ये उभे राहून बोलतात, मोदीजी प्याज बहुत महंगी हो गई है, आणि इथे मात्र चांदवडला येऊन शेतकऱ्यांना चुकीचे संभ्रमित करणारे वक्तव्य करतात. राहुल गांधींना खुलं आव्हान आहे, सांगा साठ वर्षात कांदा प्रश्नावर काय काम केलं. मोदीजींनी मात्र पंतप्रधान झाल्या झाल्या पीएम किसान सन्मान निधीतून अकरा कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात किमान काहीतरी सन्मान निधी पाठवण्याची पहिली भूमिका घेतली. आज ते शेतकरी म्हणतायत की आमचा दिल्लीतला मुलगा आमची काळजी करतो, हे विरोधकांना माहिती नाही. मोदीजींनी गेल्या पाच वर्षापासून आपल्या जिल्ह्यामध्ये एक सर्वे केला, केंद्रातले मंत्री, तीन मंत्रालय आणि अधिकारी कामाला लावले.
आणि नाशिक जिल्ह्यातला कांदा द्राक्ष कायमस्वरूपी प्रश्नावर काम करण्यासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी इथे मोठं काम झालं पाहिजे असे त्यांनी आग्रह धरला आणि निफाडला पहिला जिल्ह्यातला इथला ड्रायपोर्ट मंजूर केला. हे विरोधकांना माहिती नाही. विरोधकांना हा ड्रायपोर्ट होऊ द्यायचा नाहीये. का? तर याच्यातनं हजारो रोजगार निर्मिती होणार आहे. इथून कांदा, द्राक्ष, भाजीपाला, डाळिंब एक्सपोर्ट होणार आहे आणि मग कायम प्रश्नी इथला शेतकरी शेतमालाला इथून पाठवेल आणि याचा फायदा नक्कीच शेतकऱ्यांना होईल. साठ वर्ष मात्र विरोधकांनी हे केलं नाही. आता पंतप्रधान मोदीजींनी ठरवलंय, नाशिकचा ड्रायपोर्ट निफाडमध्ये केल्याशिवाय शांत बसणार नाही. हा संकल्प मोदीजींनी केलाय. आपल्याला तो संकल्प पूर्ण करायचा आहे, ताकदीने उभं राहायचंय. एकशे सात एकर जमीन केंद्र सरकारने खरेदी केलेली आहे. हजारो कोटींचा बजेट दिलेलं आहे. ड्रायपोर्ट करायचा की नाही मला सांगा सगळ्यांनी. ड्रायपोर्ट होणार होणार का? मग अबकी बार, अबकी बार, माझं मत माझं मत माझं मत निफाडच्या, माझं मत इथल्या ड्रायपोर्टच्या. मी इथेच तुमचे धन्यवाद मानते आणि पंधरा तारखेला मोदीजी स्वतः पिंपळगावला येणार आहेत आपल्या भेटीला. निफाडकरांवर आणि नाशिक जिल्ह्यावर फार प्रेम आहे आणि म्हणून आपला संकल्प पूर्ण करून घ्यायचा आहे आणि निफाडच्या ड्रायपोर्टसाठी सगळ्यांनी एकत्रित येऊन काम करायचं आहे. मी आभारी सर्व कार्यकर्त्यांचे की एवढ्या उन्हात सगळ्यांनी एक मोठी अशी उत्साहपूर्ण रॅली काढली. सगळ्यांचे आभार, टाळ्या वाजवून मी धन्यवाद. आणि परत एकदा आपण सगळे एकजुटीने या देशाच्या सुरक्षेसाठी एकत्र येऊ. परत एकदा मी महायुतीच्या सर्वांचे, शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, रासप, आर पी आयच्या सर्व माझ्या सहकार्यांचे, इथल्या ग्रामस्थांचे मनापासून खूप खूप धन्यवाद देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
Nashik Mazha News साठी देविदास मोरे, नाशिक.